हाय, सोनम स्मार्ट शिलाई चॅनलमध्ये मी सोनम तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर बघा मग आज आपण मापाच्या ब्लाऊजवरून परफेक्ट मुंडाखोली कशी काढायची असते हे बघणार आहोत. त्याचबरोबर योग्य पद्धतीने armhole कसा मोजायचा आणि आपण टाकलेला armhole बरोबर आहे की नाही हे कसं चेक करायचं हे सुद्धा आपण पुढे बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. तर बघा, तुम्हाला दाखवण्यासाठी इथे मी बत्तीस साईजचा ब्लाऊज घेतलेला आहे. ह्या ब्लाऊजवरून तुम्हाला मुंडाखोली कशी काढायची असते किंवा armhole कसं मोजायचं असतं हे दाखवणार आहे. हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुमच्याकडे कोणत्याही मापाचा ब्लाऊज आला तरी सुद्धा तुम्ही अगदी आरामात मुंडाखोलीचं माप काढू शकता ब्लाऊजवरून. त्याचबरोबर armholeचं सुद्धा माप तुम्हाला काढता येईल. ओके, तर बघा इथे मी सिंगल पेपर घेतलेला आहे आणि पट्टीने सरळ लाईन आखून घेतलेली आहे. इथे मी ब्लाऊजची पूर्ण उंची टाकलेली आहे साडेतेरा इंच. आता आपल्याला शोल्डरचं माप टाकायचं आहे. तर हा जो ब्लाऊज आहे तो बत्तीस साईजचा आहे आणि डीप नेक आहे, त्यामुळे इथे मी पाच इंच शोल्डर टाकणार आहे. माप खालीवर होऊ नये त्यासाठी एक लाईन आखून घेतलेली आहे. आता शोल्डर पट्टीचं माप मी तीन इंचावरती टाकणार आहे. अडीच इंच शोल्डर पट्टी प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिन, त्यामुळे इथे मी तीन इंचावरती मार्किंग करणार आहे. तिथूनच क्रॉसमध्ये आपल्याला पुढील गळ्याची उंची टाकायची असते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार किंवा कस्टमरच्या चॉईसनुसार इथे फुल गळ्याची उंची टाकून घ्यायची आहे. इथे मी सहा इंचावरती पुढील गळ्याची उंची टाकलेली आहे आणि अडीच इंचावरती पुढील गळ्याची रुंदी टाकलेली आहे. पुढील गळ्याची रुंदी टाकून घेतल्यानंतर आपल्याला बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. बॉक्स तयार करून घेतल्यानंतर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणताही शेप इथे देऊ शकता. इथे मी राऊंड शेप देऊन घेणार आहे. तर बघा मग इथे मी पुढील गळ्याचा शेप देऊन घेतलेला आहे. आता आपल्याला टाकायचं आहे मुंडाखोलीचं माप. जुन्या ब्लाऊजवरून किंवा मापाला आलेल्या ब्लाऊजवरून तुम्ही योग्य पद्धतीने कशी मुंडाखोली काढू शकता हे आता आपण सविस्तर बघूया. साईजनुसार जर तुम्ही मुंडाखोलीचं माप कमी टाकलं तर ब्लाऊज काखेमध्ये फिट होतो आणि शोल्डर उतरण्याचे चान्सेस खूप वाढतात. सो तसं होऊ नये त्यासाठी परफेक्ट मुंडाखोली कशी काढायची हे आता आपण बघूया. तुमच्याकडे जो ब्लाऊज आहे तो व्यवस्थित करून घ्यायचा आहे आणि जिथे आपण बाही जोडलेली आहे तिथे आपल्याला टेप या पद्धतीने सरळ ठेवून घ्यायचा आहे. आता नीट बघा, टेप सरळ ठेवल्यानंतर आपल्याला टेप जो आहे तो या पद्धतीने बघा फोल्ड करायचा आहे. आपण काय केलेलं आहे, टेप सरळ ठेवलेला आहे आणि टेप या पद्धतीने बघा फिटिंगच्या लाईनपर्यंत टेप फोल्ड करून घेतलेला आहे. आणि आपल्याला आता चेक करायचं आहे किती आलं. बघा आपलं बरोबर इथे पाच इंच आलेलं आहे.
बघा आपण या पद्धतीने टेप सरळ ठेवला आणि या पद्धतीने आपण चेक करून घेतलेला आहे. ओके, तर आपलं मुंडाखोलीचं माप जे आहे ते पाच इंच आलेलं आहे. आता आलेल्या मुंडाखोलीच्या मापामध्ये आपल्याला अर्धा इंच प्लस करायचं आहे. ते का करायचं, कारण अर्धा इंच इथे शोल्डरमध्ये गेलेलं आहे, ते अर्धा इंच आपल्याला इथे पकडायचं आहे. ओके, ते अर्धा इंच पकडल्यानंतर आपली मुंडाखोली होणार आहे साडेपाच इंच. आलं लक्षात? सपोज आपण साडेपाच इंच मुंडाखोली टाकलेली आहे, ज्यावेळेस आपला ब्लाऊज तयार होईल त्यावेळेस आपली परफेक्ट मुंडाखोली पाच इंचच येणार आहे. बघा या पद्धतीने, कारण अर्धा इंच आपलं शोल्डरमध्ये जाणार आहे. आलं लक्षात? तर मुंडाखोली आपली परफेक्टच पाच इंच येणार आहे, त्यामुळे आपल्याला इथे मुंडाखोली टाकायची आहे साडेपाच इंच. ओके, तर इथे मी साडेपाच इंचावरती मार्किंग करून घेतलेलं आहे. आता वरती जे आपण शोल्डरचं माप टाकलेलं आहे पाच इंच, तेच माप मी खाली टाकून घेणार आहे आणि मुंडाखोलीची लाईन सरळ आखून घेणार आहे. आता मुंडाखोलीचं माप टाकून घेतल्यानंतर आपल्याला छाती घेराचं माप टाकायचं आहे. छाती घेर आपण किती घेतलेला आहे, बत्तीस इंच. ओके, बत्तीसचा चौथा भाग येतो आठ इंच, आठ चौक बत्तीस, तर आठ इंचावरती एक मार्किंग करायचं आहे प्लस दीड इंच शिलाई मार्जिन. आता हे जे आपण माप टाकलेलं आहे साडेपाच इंच, तेच माप मी ह्या साईडला सुद्धा टाकून घेणार आहे, जेणेकरून छाती घेराची लाईन सरळ येईल. तर बघा इथे सुद्धा मी साडेपाच इंचावरती मार्किंग केलेलं आहे आणि छाती घेराची लाईन बघा या पद्धतीने आखून घ्यायची आहे. छाती घेराची लाईन आखून घेतल्यानंतर सरळ खाली पट्टीने लाईन आखून घेतलेली आहे. आता लक्षात घ्या, आपण जे हे मार्किंग केलेलं आहे ते दीड इंचाचं मार्किंग आहे. ओके, हे आपण दीड इंच शिलाई मार्जिन घेतलेलं आहे, बरोबर. आणि इथे आपण साडेपाच इंच मुंडा खोलीचं माप टाकलेलं आहे. आता आपल्याला पुढील मुंड्याचा आणि मागील मुंड्याचा शेप देण्यासाठी इथे मार्किंग करायचं आहे. तर बघा इथे आपल्याला पावणे एक इंचावरती मार्किंग करायचं आहे. किती? पावणे एक इंचावरती मार्किंग करायचं आहे. तर इथे मी पावणे एक इंचावरती मार्किंग केलं. आता इथून आपल्याला पट्टीने अशी तिरकी लाईन आखून घ्यायची आहे. आता हे जे आपण पावणे एक इंच अंतर घेतलेलं आहे ते आपण मागील मुंड्याचा शेप देण्यासाठी घेतलेला आहे. ओके, कारण आपण दोन्ही शेप सोबतच देणार आहोत त्यासाठी. तर बघा इथून आपण पावणे एक इंचावरती मार्किंग केलेलं आहे, म्हणजेच एक इंचाला तीन रेषा कमी. ओके, आता इथून आपल्याला पावणे एक इंचावरती मार्किंग करायचं आहे पुढील मुंड्याचा शेप देण्यासाठी. बघा सेंटरमधून मी पावणे एक इंचावरती मार्किंग केलेलं आहे आणि इथून आपल्याला एक इंचावरती मार्किंग करायचं आहे मागील मुंड्याचा शेप देण्यासाठी. आलं लक्षात? बघा इथून पावणे एक इंचावरती मार्किंग केलेलं आहे आणि इथून एक इंचावरती मार्किंग केलेलं आहे. ओके, आता आपण शेप देऊन घेऊया.
तर बघा पावणे एक इंचावरती जो पॉईंट दिलेला आहे तिथून मी पुढील मुंड्याचा शेप देऊन घेत आहे बघा या पद्धतीने. आणि जिथे एक इंचाचं मार्किंग केलेलं आहे तिथे आपल्याला मागील मुंड्याचा शेप देऊन घ्यायचा आहे. ओके, तर हा झाला पुढील मुंड्याचा शेप आणि इथून बघा मागील मुंड्याचा शेप देऊन घ्यायचा आहे. तर बघा अगदी सोप्या पद्धतीने आपण पुढील मुंड्याचा आणि मागील मुंड्याचा शेप देऊन घेतलेला आहे. हा झाला पुढील मुंडा आणि हा झाला मागील मुंडा. तर बघा आपण मुंड्याचे शेप देऊन घेतलेले आहेत. आता आपण जे मुंड्यांचे शेप दिलेले आहेत ते बरोबर आहेत का नाहीत हे कसं ओळखायचं ते दाखवते. तर बघा आपण ब्लाऊज इथे घेतलेला आहे. तर बघा तुम्हाला ब्लाऊजवरून मुंडाखोलीचं माप कसं काढायचं हे दाखवलेलं होतं पहिल्यांदा. तर बघा या पद्धतीने आपण मुंडाखोलीचं माप काढलेलं होतं, बरोबर. आणि यामध्ये आपण अर्धा इंच प्लस केलेलं होतं आणि साडेपाच इंचावरती आपण मुंडाखोलीचं माप टाकून घेतलेलं आहे. आता armhole कसा मोजायचा ते बघूया. ज्या पद्धतीने आपण मुंड्याला बाही जोडलेली आहे त्या पद्धतीने आपल्याला राऊंडमध्ये armhole चेक करायचा आहे. ओके, तर बघा मी टेप जिथे आपण बाही जोडलेली आहे तिथे ठेवलेला आहे आणि असा गोल टेप फिरवून मी armhole चेक करत आहे. किती आला? सात इंच. आपल्याला मुंड्यापर्यंत किंवा फिटिंगच्या लाईनपर्यंत या पद्धतीने armhole मोजून घ्यायचा आहे. बघा असा गोलाकार टेप फिरवत आपल्याला armhole मोजायचा आहे. तुम्हाला पुन्हा दाखवतेय किती आला? सात इंच. बघा तुम्हाला मी डबल मोजून दाखवलेला आहे. आपला armhole राऊंड आलेला आहे सात इंच, बरोबर. आता आपल्याला काय करायचं आहे, सात मध्ये अर्धा इंच प्लस करायचं आहे, कारण आपलं अर्धा इंच हे शोल्डरमध्ये गेलेलं आहे त्यासाठी. ओके, तर किती आलं? साडेसात इंच, बरोबर. साडेसात इंचावरती टेप आपल्याला या पद्धतीने फोल्ड करायचा आहे. किती आलं? पंधरा इंच. तर आपला पूर्ण armhole राऊंड जो आहे तो पंधरा इंचचा येणार आहे. आलं लक्षात? आता आपण पुढील मुंड्याचा आणि मागील मुंड्याचा शेप तर देऊन घेतलेला आहे, पण आपण जे शेप दिलेले आहेत ते बरोबर आहेत का नाहीत ते कसं ओळखायचं ते दाखवते. आपला armhole राऊंड किती आलेला आहे? पंधरा इंच, बरोबर. आता आपण दोन्ही मुंड्याचे शेप चेक करून बघूया पंधरा इंच भरतात का. तर बघा आपण इथे पुढील मुंडा आणि मागील मुंडा टाकून घेतलेला आहे. आता हे जे आपण दीड इंच शिलाई मार्जिन घेतलेलं आहे ते आपल्याला ह्याच्यामध्ये पकडायचं नाही, कारण ते फिटिंगचं मार्जिन आहे. ओके, आपण armhole मोजताना हे मार्जिन पकडलेलं नाही, त्यामुळे आपण इथे पकडणार नाही. आलं लक्षात? तुम्हाला मी ब्लाऊजवरती दाखवते. बघा आपण डायरेक्ट राऊंड मोजून घेतलेला आहे तो पंधरा इंच आलेला आहे, बरोबर. आपण हे जे आतलं फिटिंगचं मार्जिन आहे ते पकडलेलं नाही, आपण शिलाई मार्जिन सोडून बाकीचा armhole राऊंड मोजून घेतलेला आहे. ओके.
आता आपण पुढील मुंडा आणि मागील मुंडा मोजून घेऊया. तर बघा टेप या पद्धतीने ठेवून आपल्याला राऊंडमध्ये मोजून घ्यायचं आहे. बघा या पद्धतीने. तर बघा बरोबर आपल्या इथे आठ इंच आलेला आहे. तर बघा बरोबर आपल्या ह्या पॉइंट पर्यंत आठ इंच आलेला आहे. ओके, आता आपल्याला काय करायचं आहे, हे आठ इंच आपल्याला सोडून मागील मुंडा चेक करून घ्यायचा आहे. तर बघा इथे मी आठ इंचावरती या पद्धतीने टेप ठेवलेला आहे आणि या पद्धतीने बघा राऊंडमध्ये आपल्याला चेक करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता बरोबर आपल्या इथे पंधरा इंच आलेला आहे. आपण ब्लाऊजवरून जो armhole मोजलेला होता तो सुद्धा पंधरा इंच आलेला होता आणि इथे सुद्धा आपलं बरोबर पंधरा इंच आलेला आहे. म्हणजे आपण पुढील मुंड्याचा आणि मागील मुंड्याचा शेप जो दिलेला आहे तो बरोबर आहे. ओके, तुम्हाला मी पुन्हा चेक करून दाखवते. तर बघा टेप या पद्धतीने आपल्याला फिरवून चेक करून घ्यायचं आहे. तर बघा ह्या पॉईंट पर्यंत बरोबर आपलं आठ इंच आलेलं आहे. ओके, आता हे आठ इंच सोडून आपल्याला मागील मुंडा चेक करायचा आहे. तर बघा बरोबर आपल्या इथे पंधरा इंच आलेला आहे. ओके, म्हणजे आपण जो पुढील मुंड्याचा आणि मागील मुंड्याचा शेप दिलेला आहे तो अगदी बरोबर आहे. तर बघा मापाच्या ब्लाऊजवरून मुंडाखोलीचं माप कसं काढायचं हे अगदी सविस्तर आपण बघितलेलं आहे. आपण सरळ टेप ठेवून या पद्धतीने फोल्ड करून मुंडाखोलीचं माप मोजून घेतलं आणि आलेल्या मुंडाखोलीमध्ये आपण अर्धा इंच प्लस करून साडेपाच इंचावरती मुंडाखोलीचं माप टाकलं, बरोबर. इथून आपण पावणे एक इंचावरती मार्किंग केलं आणि या पद्धतीने सरळ लाईन आखून घेतली. सेंटरमधून आपण पावणे एक इंचावरती मार्किंग केलं आणि इथून एक इंचावरती मार्किंग करून पुढील मुंड्याचा आणि मागील मुंड्याचा शेप देऊन घेतला, बरोबर. त्याचबरोबर ब्लाऊजवरून armhole कसा मोजायचा हे सुद्धा आपण अगदी सविस्तर बघितलेलं आहे. आपण या पद्धतीने एका साईडचा armhole मोजून घेतला आणि आलेल्या armhole आपण अर्धा इंच प्लस केलं, किती आलं साडेसात इंच, आणि साडेसात इंचाच्या आपण डबल केलं तर किती आलं पंधरा इंच. आपण चेक केलं आपलं बरोबर इथे पंधरा इंच आलेलं आहे, म्हणजे आपलं माप अगदी परफेक्ट आलेलं आहे. ओके, तर बघा मग तुम्ही सुद्धा मापाच्या ब्लाऊजवरून परफेक्ट मुंडाखोलीचं माप काढू शकता आणि armhole सुद्धा तुम्ही या पद्धतीने चेक करून टाकू शकता. ओके, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटद्वारे नक्की कळवा. असे छान छान आणि युजफुल व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर शेजारी जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. ओके, आणि तुम्हाला व्हिडिओ पाहता येईल. पुन्हा भेटूया असेच एका छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय, thanks for watching.